उमरेड येथील श्री शिवशक्ती पीठ सेवा समिती मंगळवारी पेठ उमरेड येथील पराविद्या वाचस्पती शिवयोगी परमपूज्य डॉक्टर श्री दत्ता महाराज यांच्या निवासस्थानी दत्त जयंती उत्सव दिनांक आठ डिसेंबर ते सोळा डिसेंबर पर्यंत साजरी करण्यात येत आहे. यात आठ डिसेंबर पासून सुरू असलेल्या या श्री दत्त जयंती उत्सवात दिनांक पंधरा डिसेंबर रोजी पराविद्या वाचस्पती शिवयोगी परमपूज्य डॉक्टर दत्ता महाराज यांच्या निवासस्थानी पहाटे साडेपाच वाजता श्री गुरुचरित्र पारायण आणि दुपारी बारा वाजता दत्त जन्माचे आख्यान पाळणा आणि आरतीचा कार्यक्रम करण्यात आला. त्यानंतर पालखी नगरभ्रमण करण्यात आली. पालखी श्री गुरुजींच्या निवासस्थानाहून निघून महादेव मंदिर, मेडिकल चौक, लाल गणेश मंदिर, खाती कामठा चौक, जुना बस स्टँड मार्गे श्री गुरुजींच्या निवासस्थानी परत आली. या दत्त जयंतीच्या कार्यक्रमात सर्व शिवशक्ती पीठ सेवा समितीचे भक्तगण भक्त रसात रंगून गेले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिन कावडे, प्रदीप चिंदमवार, मुकुंदा जोशी, रोहन विंचुरे, अक्षय दुधकवरे आदी सेवकांनी सेवा दिली. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.